ज्या व्यवसायाला आईवडिलांची आणि घरच्या लोकांची साथ लागते ना, तो व्यवसाय कधीच डबघायला येत नाही मित्रांनो. असंच एक उदाहरण आहे आपल्या पुणे जिल्ह्यातल्या उरुळी कांचन जवळ. मित्रांनो, जी नर्सरी दाखवतोय ती नर्सरी नसून जीवनाचं वृक्षवल्ली आमास होय रे हो. मित्रांनो, आजकाल फळं फुलं या गोष्टीला किती किंमत आहे आणि ज्या नर्सरीमध्ये ह्या गोष्टी भेटते त्या गोष्टी इतरांपेक्षा का वेगळ्या आहेत तुम्हाला सांगतो मित्रांनो. कारण आपल्या भारतभर कुठल्याही राज्यातलं स्पेशल नारळ असू द्या, आंबा असू द्या, ते सगळ्या गोष्टी या मालकाने आपल्या इथं आणून स्वतः सेंद्रिय खत वापरून, शेणखत वापरून ह्या गोष्टींना वाढवले लिटरली चार चार पाच पाच वर्ष. आणि ही तयार झालेली झाडं डायरेक्ट तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रात कुठेही भेटणार आहेत मित्रांनो. कारण ही झाड नेऊन तुम्हाला फक्त विकून तुमचा संबंध संपला असं नाही. एनी टाइम तुम्ही दोन वर्ष कधीही कॉल करू शकता, तुम्हाला फ्रीमध्ये गायडन्स आहे मित्रांनो. या कंपनीनं स्वतः एवढी काळजी घेतली, स्वतःचे औषध असू द्या, स्वतः यांच्याकडे एवढा स्टाफ आहे. असं नाही होणार की कॉल केला आणि कॉल नाही उचलला, कारण नियोजन एवढं जबरदस्त केलं नाही या मराठी व्यक्तीने, या डोंबे परिवाराने. मला सुद्धा असं लिटरली हे म्हणजे शूट करताना मला सुद्धा अंगावर काटा येत होता की अरे बापरे, कसं करतोय आपल्या मराठी व्यावसायिक, माहित आहे का. तर मित्रांनो, तुम्हाला कुठे यायचंय? आपल्या पुणे सोलापूर हायवेमध्ये उरुळी कांचनला आलं ना, पुण्यापासून तर जवळ आहे, तुम्हाला माहिती आहे तीस पस्तीस किलोमीटर. आणि विषय तुम्हाला असा नाही की तुम्हाला कॉल करून सुद्धा ऑल ओव्हर महाराष्ट्र काय कुठे इंडियामध्ये मराठी लोक असले तिथं सुद्धा ह्या गोष्टी तुम्हाला हक्कानं भेटणार आहेत मित्रांनो. चला कॉन्टॅक्ट करा आणि अशा गोष्टीला कायम सपोर्ट करा. कोणाचा बर्थडे असो, काय असो, वाढदिवस असो, लग्नाचा असो, कसाही असो तो मित्रांनो, अरे त्याला कुठलं काय तर तसलं खेळणं बिळणं हे ते करण्यापेक्षा काय तर गाडी घोडा देण्यापेक्षा झाड द्या रे, आयुष्यभर आठवण राहील. झाड बी आशीर्वाद देईल आणि दिलेला व्यक्ती सुद्धा आशीर्वाद देईल. मित्रांनो ऑर्डर करा. मी सुद्धा आता दोन तीन झाडं लावणार आहेत जी की डायरेक्ट मला फळं खायला भेटणार आहेत. काय खूप जबरदस्त वाटलं. आणि मालकाचा स्वभाव तर एवढा गोड आहे राव, डायरेक्ट मालक मला खरं सांगतो बरं का मित्रांनो, म्हणजे भरपूर ठिकाणी मी गेलो पण जे मला मान सन्मान दिला ना, आणि मला वाटतं या मान सन्मान आणि चांगल्या स्वभावामुळेच हे सगळं साम्राज्य जिंकलंय, जे की फाईव्ह स्टार हॉटेलसारखं वाटतंय. दहा ते बारा एकर परिसरामध्ये पसरलं मित्रांनो. Thank you Dombe परिवार. आणि सगळेजण या मित्रांनो, भेट करा, एनी टाइम कॉल करून या, कसंही या, डायरेक्ट या. सगळ्या तुम्हाला ओरिजिनल प्युअर गोष्टी भेटतील, कुठले फवारलं नाही, काय नाही आहे मित्रांनो. सेंद्रिय खतं, प्युअर काळजी, एकदम प्रोफेशनल सर्व्हिस. Krishnai nursery, Uruli Kanchan.